पार्टनरने अचानकपणे विचारलं, तुला नरक म्हणजे काय ते माहीत आहे? मी म्हणालो, नाही. सांगू? जरूर. पार्टनर उत्साहाने म्हणाला, एक तरुण देखणी पोरगी, तिच्याबरोबर दोन तरुण. मी मध्येच म्हणालो, म्हणजे हिंदी सिनेमा. एकदम करेक्ट. तर साहजिकच तिघांचं एकमेकांवरचं तुफान प्रेम. तिला हाही आवडतो आणि तोही. मग पुढे काय? तर तिघांच्याही आत्महत्या. आता तिघही स्वर्गात. इथे कसं शांत वाटतंय. मागं नोकरीचा ससेमिरा नाही, गर्दी नाही, कोणाचा वॉच नाही. आता जगाच्या अंतापर्यंत गप्पा मारायच्या. तिघं गुंग झाले. बोल बोल बोलले. मग एकाने तिचा डावा हात हातात घेतला, दुसऱ्याने उजवा. एकाने डाव्या खांद्यावर मान टेकली, दुसऱ्याने उजव्या खांद्याचा आधार घेतला. आणि मग त्या दोघांना समजलं की आता याच्यापुढे समान वाटणी अशक्य आहे.